लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातील शिवसेनेचा कोहिनूर हरपला. रामदास आठवले. स्वर्गीय मनोहर जोशी यांना वाहिली केंद्रीय मंत्री आठवले यांनी भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी सरांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील शिवसेनेचा कोहिनूर हरपला आहे, अशा शब्दात रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी दिवंगत मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. दिवंगत मनोहर जोशी यांच्या माटुंगा येथील निवासस्थानी त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेऊन पुष्पांजली वाहून नामदार रामदास आठवले यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. दिवंगत मनोहर जोशी सरांनी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट स्थापन करून कमवा आणि शिका या तत्वाप्रमाणे विद्यार्थ्यांना घडवण्याचं चांगलं काम केलं आहे. शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात त्यांनी मोठे काम केले आहे. राजकारणात शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी नगरसेवक, आमदार, मुख्यमंत्री आणि लोकसभा अध्यक्षपर्यंत मजल मारत अफाट कर्तृत्व केलं. अत्यंत कठीण हालाकीच्या परिस्थितीवर मात करून आपले कर्तृत्व उभारले. त्यांचे व्यक्तिमत्व कोहिनूर हिऱ्याप्रमाणे होते. लोकसभेत मी तीन वेळा खासदार राहिलो होतो. ते लोकसभा अध्यक्ष असताना माझ्या पक्षाचा मी एकटा खासदार असताना सुद्धा मला त्यांनी अनेकदा लोकसभेत बोलावण्याची संधी दिली होती, अशी आठवण नामदार रामदास आठवले यांनी सांगितली. अत्यंत प्रेमळ, अभ्यासू आणि ग्रंथप्रेमी, वाचनाचा लेखनाचं व्यसन असणारे मनोहर जोशी सर हे राज्याचे ज्येष्ठ नेते होते. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत मी एकत्र आल्यानंतर आम्ही शिवशक्ती भीमशक्ती भाजप एकजुटीचा प्रयोग राजकारणात केला. त्यावेळी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना मी अनेकदा भेटलो. त्यांनी शिवशक्ती भीमशक्ती भाजप एकजुटीला चांगली साथ दिली होती. मनोहर जोशी सरांच्या निधनाने महाराष्ट्राची मोठी हानी झाली आहे, अशी शोकभावना नामदार रामदास आठवले यांनी व्यक्त केली. रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.